नमस्कार नित्य साधना युट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो मित्रो भाद्रवत महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरतालिकेचे व्रत केले जाते विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात तर अविवाहित मुली इच्छित वर मिळविण्यासाठी हे व्रत करतात पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्या समोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले स्त्रिया इच्छित पती हे व्रत करतात तर स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात मित्र या वर्षी विवाहित महिला सहा सप्टेंबर रोजी म्हणजे शुक्रवारी हरतालिका तृतीयेचे व्रत पाळतील पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी हे व्रत पाळले जाते यावेळी पौर्णिमा तिथी एक दिवस आधी सुरू होईल परंतु उदय तिथीनुसार हरतालिकेचे व्रत सहा सप्टेंबर रोजी पाळण्यात येईल भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता समाप्त होईल यावेळी हरतालिका व्रत शुक्रवारी असल्याने या दिवसाचे महत्व अधिकच वाढले आहे मित्रो या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करण्याची परंपरा आहे भगवान शिवाची पूजा केली जाते म्हणून प्रदोष काळात हरतालिका व्रत शुभ मानले जाते त्यामुळे सूर्यास्ताच्या वेळी ही पूजा केली जाते या दिवशी मातीची गौरी शंकर किंवा शिवलिंग बनवले जातात सकाळी पूजा करणाऱ्याने शुभ मुहूर्ताची काळजी घ्यावी पूजेपूर्वी विवाह स्त्रिया सौभाग्याचे अलंकार घालून सुंदर तयारी करतात तसेच वाळू किंवा शुद्ध काळ्या मातीपासून हे शिवलिंग किंवा शिव पार्वती आणि गणेशाची मूर्ती बनवतात मित्र पूजेचे ठिकाण छान सजवतात केळीच्या पानापासून मंडप बनवले जाते गौरी शंकराची मूर्ती किंवा शिवलिंग हे पूजास्थानावर चौरंगावर लाल वस्त्र पसरून स्थापन केले जाते त्यावर गंगाजल आणि पंचामृताने अभिषेक केला जातो भगवान गणेशही त्यांच्या सोबत असतो आणि त्यांना दुर्वा आणि पवित्र धागा अर्पण केला जातो चंदन अक्षर धोत्रा रुईची फुले भस्म गुलाल अबीर तसेच सोळा प्रकारची पाणी भगवान शंकराला अर्पण केली जातात या दिवशी बेलपत्र वाहण्याचे खास महत्व आहे पार्वतीला वस्त्र आणि सौभाग्याचे साहित्य अर्पण करतात मित्रो रात्री जागरण करून आरती करतात दुसऱ्या दिवशी सकाळी देवी पार्वतीला अर्पण केलेले कुंकू कपळावर लावले जाते मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करतात आणि सर्व साहित्य ब्राह्मणाला दान करतात मूर्तीच्या विसर्जनानंतरच नंतरच उपास सोडला जातो तर मित्र ही होती यंदाची हरतालिका कधी आहे आणि त्याबाबत पूजा विधी काय आहे याबाबतची विशेष माहिती अशाच ज्ञानवर्धक उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा या व्हिडिओत इतकेच लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत तोपर्यंत जय श्रीकृष्ण